यांच्या पुस्तक प्रकाशन सोहळ्यासाठी आलेले प्रमुख पाहुणे माननीय ज्येष्ठ साहित्यिक अरुण म्हात्रे सर, ज्येष्ठ साहित्यिक राजन लाखे सर आणि डॉक्टर मानसी पाटील यांचं मी आणि रसिक श्रोते यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आणि प्रमुख पाहुण्यांना स्टेजवर येण्याचं आमंत्रित करते. Doctor Arun Mhatre sir, Rajan Lakhe sir आणि मानसीताई, मिस्टर पाटील, जोरदार स्वागत करूया. आजचा प्रकाशन सोहळा डॉक्टर मानसी पाटील यांच्या पुस्तकाचा अनमोल क्षण, त्यासाठी आपण कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करणार आहोत. मी सर्व पाहुण्यांना, मानसीताईंना आणि डॉक्टर पाटील सर त्यांना सगळ्यांना दीपप्रज्वलनासाठी आमंत्रित करते. दिव्याने दिवा लावावा, दिव्याने दिवा लावावा, सारा आसमंत उजळून निघावा. लावलेला दिवा बघतानाच भावपूर्ण वातावरणाची निर्मिती होत असते आणि आपल्या सगळ्या रसिक श्रोत्यांच्या टाळ्यांचा कडकडाट असाच होत राहतो. वातावरण निर्मिती खूप छान होते. सगळ्या रसिकांचे मनपूर्वक स्वागत. गाभाऱ्यापर्यंत पोहोचणारं पुस्तक आणि त्याचं हे मुखपृष्ठ निवडीसाठी मानसीताई, डॉक्टर पाटील, चिन्मय, कीर्ती या सगळ्यांचा कस लागलेला आहे मुखपृष्ठ निवडताना आणि अतिशय सुंदर असं हे मुखपृष्ठ मनगाभारा. मानसीताई खूप खूप अभिनंदन सगळ्या रसिकांतर्फे, आमच्यातर्फे. मनगाभारा हे शीर्षकच इतकं मोठं आहे की मनाच्या गाभाऱ्यामध्ये काय काय साठलंय, काय काय लपलंय ते मानसीताईंनी.
हो ना.
मध्ये तिकडे जा.
कीर्तीची चांगली.
चिन्मय तिकडे.
हा चिन्मय एकाने या बाजूला.
डॉक्टरांना पुढे बोलू.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. टाळ्यांच्या गजरात मानसीताईंचा हा अनमोल क्षण, त्यांच्या पहिल्या कविता संग्रहाचं प्रकाशन, खूप लक्षात राहणारा सोहळा.
हा, सगळे इथे बघा. Yes sir. Thank you.
धन्यवाद.
मन गाभारा या काव्यसंग्रहाचं प्रकाशन झालं असं यांच्या वतीने आणि माझ्या वतीने मी जाहीर करतो.
खूप खूप धन्यवाद सर. मानसीताईंचा सगळ्यात अनमोल क्षण, खूप छान प्रकाशन झालेलं आहे. आता प्रमुख पाहुणे त्यांचा आपण सन्मान करणार आहोत. माननीय ज्येष्ठ साहित्यिक लोकप्रिय अरुण म्हात्रे सर यांचा सन्मान करणार आहोत. डॉक्टर पाटील सर करतायत. ज्येष्ठ साहित्यिक, लोकप्रिय साहित्यिक अरुण म्हात्रे सर, खूप खूप धन्यवाद.
इथे ठेवा, समोर समोर ठेवा.
ज्येष्ठ साहित्यिक, गझलकारांचा बादशाह माननीय राजन लाखे सर यांचा सन्मान डॉक्टर पाटील सर करत आहेत. खूप खूप धन्यवाद सर. खूप अनमोल क्षण आहे मानसीताई, लक्षात राहणारा, सगळ्यांच्याच लक्षात राहणारा हा क्षण.
Yes, thank you.
खूप खूप धन्यवाद सर.
प्रकाशन समारंभाचे आजचे पाहुणे माननीय कविवर्य अरुण म्हात्रे सर. साहित्याने डवरलेलं मोठं झाड. या झाडाची पाळंमुळं इतकी घट्ट आहेत की बस. कुणीही कधीही कितीही वेळा त्यांच्या कविता वाचल्या तरी सगळ्यांना आनंद समाधान नक्कीच मिळतं. अशा अरुणजींचा परिचय करून देताना मला विशेष आनंद होत आहे. अगदी थोडक्यात परिचय देते त्यांचा. ऋतू शहरातले, ते दिवस आता कुठे, विसरता येत नाही असे अनेक कविता संग्रह आणि खरंच का हो व पाण्याची शाळा हे बाल कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. बहिणाबाई पुरस्कार, बालकवी पुरस्कार, ठाणे भूषण पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना गौरवलेले आहे. कविता आणि गीतांवर आधारित 30 कार्यक्रमांचे संहिता लेखन आणि सादरीकरण त्यांनी केले आहे. कवितांच्या गावा जावे, शुभ्र कळ्या मूठभर, कुसुमाग्रज एक नक्षत्र, रंग माझा वेगळा, श्रावण मासी हा झी टीव्हीवरील नक्षत्रांचे देणे मालिकेतील कार्यक्रम असे तब्बल 2000 यशस्वी प्रयोग त्यांनी सादर केले आहेत.
जोरदार टाळ्या ह्यासाठी.
ललित लेखन, चित्रपट लेखन बरोबरच अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये उत्साहाने सहभागी असणारे माननीय अरुण म्हात्रे सर यांना मी मनोगतासाठी आमंत्रित करते.